shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. उन्हाळी सुट्टी सुरू झाली आहे. शालेय विद्यार्थ्यांनी या सुट्टीचा विनियोग चांगल्या प्रकारे घालवण्यासाठी मैदानाकडे वळावे. यासाठी क्रीडा भारतीचा मैदानी खेळांच्या प्रशिक्षण शिबिराचा उपक्रम स्तुत्य आहे. चांगले खेळाडू घडण्यासाठी योग्य मार्गदर्शनासह चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध होणे आवश्यक आहे. यासाठी दादा चौधरी विद्यालयाने मागणी केलेल्याप्रमाणे येथे क्रीडा केंद्र मंजूर होण्यासाठी तसेच स्वच्छतागृह, व्यायामशाळा आदी कामांसाठीही निधी मंजूर होण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करून असे आश्वासन जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरांगे यांनी केले. आध्यात्मिकेचे कास धरत मराठमोळ्या माजी सैनिकांच्या लेखणीतून साकार झालेले हिंदी भाषेतील पुस्तक प्रेरणादायी असल्याचे मत पद्मश्री पोपटराव पवार यांनी व्यक्त केले. वाळके येथील माजी सैनिक देवराम भालसिंग यांच्या लेखणीतून साकारलेले हिंदी भाषेतील दास कहे परमात्मा या पुस्तकाचे प्रकाशन पद्मश्री पोपटराव यांच्या हस्ते करण्यात आले. काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी अखिल पूर्व सैनिक हल्ल्याचा भारतीय सेवा परिषदेच्या वतीने निषेध करण्यात आला. सर्व माजी सैनिक माळीवाड्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर जमले व तेथे या हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. या हल्ल्यात बळी पडलेल्या सव्वीस निरपराध नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी जुनी पेन्शन योजना सर्वांना मिळण्यासाठी शिक्षक व कर्मचाऱ्यांचे संघटन होणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन संघटनेचे विभागीय कार्याध्यक्ष महेश पाडेकर यांनी केले. पारनेर येथील न्यू आर्ट्स कॉलेजमध्ये झालेल्या पुरस्कार व नियुक्ती प्रदान सोहळ्यात पाडेकर बोलत होते. रिझर्व्ह बँकने नगर अर्बन बँकचा व्यवसाय परवाना रद्द केल्यानंतर अवसायनात निघालेल्या नगर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकच्या आणखी चार शाखा तेवीस मे पासून बंद करण्यात येणार आहे. दैनंदिन खर्चात बचत करण्याच्या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती बँकेचे अवसायक गणेश गायकवाड यांनी दिली. बंद होणाऱ्या शाखांमध्ये संगमनेर, बेलापूर, नगर मार्केट यार्ड व केडगाव या चार शाखांचा समावेश असून या सर्व शाखांची कामकाज नगर मुख्य शाखेतून होणार, होणार आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.